ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे समजलेलं असतं प्रियाला की चैतन्याचं एकट्याचंच लायसन्स रद्द झालंय आणि मग मात्र आता साक्षी, महिपती, नागराज आणि प्रिया यांची पुन्हा एकदा तनतनते. म्हणजे आता इकडे रविराजच्या बोलण्यामुळे त्यांना समजतं की अर्जुनचं लायसन रद्द नाही झालंय, तर अर्जुनचं लायसन हे पूर्णपणे सुरक्षित आहे. अर्जुन केस लढू शकतो, अर्जुनवरती कोणत्याही प्रकारचा बॅन नाही आहे, बॅन आहे तो फक्त चैतन्यवरती. आता सगळेजण विचारातच पडतात, अर्जुनवरती बॅन नाही आहे म्हणजे वात्सल्य आश्रमाची केस आता अर्जुन लढणार शंभर टक्के. आता ही केस जर का अर्जुन लढणार तर मात्र या सगळ्यामध्ये आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण अर्जुन साक्षी आणि प्रिया या दोघींना काही सोडत नाही. यावरती मग मात्र महिपती म्हणतो, प्रिया आता सगळा तुझ्यावरती भिस्त आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी तुला आता प्रूव्ह करायचं आहे ते म्हणजे त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुला प्रूव्ह करायचं आहे आणि इतकंच नाही तर ते पेपर शोधणं तुझ्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे प्रिया तू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पेपर आण आणि तुझ्या वडिलांच्याकडून जे काही सत्य आहे ते काढ. तू नुसत्या बाता मारतेस की माझा वडील म्हणजेच रविराज किल्लेदार मी जरा शिरडले तर असं करेल तसं करेल, फुकटची एक बातमी आणली नाहीयेस, फुकटच्या गोष्टी करू नकोस. प्रिया म्हणते नाही नाही, मी नक्की बातमी आणेन आणि ते पेपर सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करेन. यावरती महिपती म्हणतो, हे बघ मिळवण्याचा प्रयत्न बियत्न मला काय माहीत नाहीये, मला ते पेपर हातात पाहिजेत, नाही तर तुझं काही खरं नाही. प्रिया घाबरते, एकतर महिपती हा गरम डोक्याचा, उगाच काहीतरी झालं तर आपल्याला या सगळ्यामध्ये तो अडकवेल, त्यामुळे प्रिया घाबरते आणि काहीही करून ते पेपर मला मिळालेच पाहिजेत. गोरेबाईंना फोन केला होता पण त्या काही रिस्पॉन्सच देत नाहीयेत. नागराज म्हणतो, आता गोरेबाईंच्या भरोश्यावर तुला राहून चालणार नाही, तुलाच काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तुझ्या हातात येतील. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया स्वतःहून अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाऊन ते पेपर आणण्याचा विचार करते आणि त्यासाठी प्रिया तिकडे जाते. पण प्रिया इतक्या मोठ्या सापळ्यात अडकणार असते याची कल्पना तिला पण नसते. आता प्रिया अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते. अर्जुनच्या ऑफिसमध्ये आल्यावरती ती अर्जुनसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण आता अर्जुनला प्रियासोबत काहीच बोलायचं नसतं. तो चैतन्यसोबत गप्पा टप्पा मारत असतो आणि मग चैतन्य चल आपण इथून जाऊया, छानपैकी कॅफेमध्ये कॉफी पिऊया असं म्हणत दोघं जण उठतात. प्रिया विचार करते, बरं झालं, म्हणजे आत्ता जर का हा गेला ना तर या सगळ्यामध्ये मला पटकन इकडे शोधाशोध करून पटकन काहीतरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मिळवता येतील. गोरेबाईंनी सांगितलेलं असतं की बाकी सगळे पेपर तर किंवा ड्रॉवर तर मी पाहिलेत, फक्त दोन ड्रॉवर पाहायचे बाकी आहेत, जिथे अर्जुन सर बसतात त्यांच्या खाली असलेला एक आणि त्यांच्या मागे असलेला एक. मग प्रिया तिथे घुटमळते. अर्जुन म्हणतो, चैतन्य तुला माहिती आहे ना, मी माझ्या केबिनमध्ये नसताना कोणीही माझ्या केबिनमध्ये यायचं नाही, हा रूल आहे. हा रूल मॅडमना समजून सांगितलास तर बरं होईल. असं म्हणत आता मात्र तिथे घुटमळणाऱ्या प्रियाला अर्जुन तिकडून चालतं करण्यासाठी बरोबर डाव रचतो. पण यात प्रिया एक काम करते, ते काम म्हणजे तिथून ती आता मात्र चाव्या काढते. तिथून ज्या खालच्या बैठकीच्या बसलेल्या इकडे असतो कबड तिथला आणि अर्जुन बसतो याच्या मागचा कबडच्या चाव्या घेते आणि आता त्या चाव्यासोबत केबिनची पण चावी घेण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या रूममधून बाहेर हो. असं म्हणत केबिनमधून अर्जुन तिला बाहेर काढतो खरा आणि त्यानंतर दोघं जण मग मात्र कॅफेमध्ये जातात. त्याच वेळेला सायलीचा कॉल येतो आणि सायली मात्र गोड स्वप्नामध्ये हरवलेली असते. सायली छानपैकी चिठ्ठी लिहित असते, म्हणजे डायरी, की मी आज पूर्णाजींचा म्हणजे पूर्णाजी माझ्यावरती खूप खुश झालेले आहेत आणि आता त्या न हसल्या की खूप सुंदर दिसतात, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मी कधी कधी मावळू देणार नाही, पण मला पूर्णाजींचा आशीर्वाद मिळेल का, सून म्हणून त्या मला स्वीकारतील का, असं आता सायली लिहित असते, विचार करत असते, बोलत असते आणि मध्येच अर्जुनचा कॉल येतो. अर्जुनचा कॉल आल्यावरती अर्जुन तिच्याशी फोनवरती बोलतो आणि त्याच वेळेला चैतन्याचं लक्ष समोर जातो. तर चैतन्य पाहतो तर काय, इकडे आता प्रिया केबिनमध्ये एंटर झालेली असते. इतकंच नाही तर केबिनमध्ये एंटर करून ती आता काहीतरी शोधाशोध करत असते. आता मात्र दोघं जण लपून छपून हे पाहतात, नक्की प्रिया काय शोधायला आले आणि प्रियाच्या हातामध्ये नक्की काय आहे. तिच्या हातामध्ये आता एक ला काळी बॅग दिसत असते ज्याच्यामध्ये प्रिया काहीतरी लपवत असते. मग मात्र आता चैतन्य आणि अर्जुन प्रियाला हटकतात. हटकून प्रियाच्या हातातून ती बॅग काढून घेतली जाते आणि त्याच वेळेला चैतन्याच्या सुपीक डोक्यात एक विचार येतो आणि मग प्रिया गेल्यावरती चैतन्य आणि अर्जुन ज्या वेळेला केबिनमध्ये येतात त्यावेळेला चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला एक गोष्ट सांगू का, ही काहीतरी शोधायला आली होती. मागच्या वेळेला तू जो डाव रचला होतास ना तोच डाव आता पुन्हा रचायचा. प्रियाला या सगळ्या प्रकरणात अडकवायचं. तिला आता तुझी एक गोष्ट जी फक्त साक्षीला माहिती आहे ती आम्हाला समजले आणि ती माहिती हवी असेल तर तू आम्हाला ते पुरावे हवे असतील तर तू आम्हाला येऊन भेट आणि त्या बदल्यात साक्षी विरुद्ध पुरावे दे, असं आपण तिला सांगितलं तर.
असं म्हणत चैतन्यने खूप मोठा धमाका केलेला असतो. अर्जुन म्हणतो, काय बोललास रे, म्हणजे हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. असं म्हणत मग मात्र अर्जुन आणि चैतन्य खूप मोठा डाव रचतात आणि प्रियाला कॉल करतात. कॉल करून प्रियाला एका ठिकाणी भेटायला बोलवतात. आता मात्र प्रिया अचूक अडकते. तिला कॉल करून सांगितलेलं असतं की जर का साक्षीने दिलेले म्हणजे साक्षीने तुझ्याबद्दल जे काही आम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दलचा पुरावा तुला हवा असेल तर तो पुरावा घेण्यासाठी तुला एका ठिकाणी यावं लागेल आणि त्यासाठी आम्हाला पैसे नको आहेत, तर तुझ्याकडून एक दुसरी गोष्ट हवी आहे जी तिकडे आल्यावरतीच आम्ही तुला सांगू. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया घाबरते. माझ्याबद्दलचं म्हणजे मी तन्वी नाही हे सत्य जर का आता मात्र यांच्याकडे काही पुरावा असेल तर माझं काही खरं नाही, म्हणून आता प्रिया तिकडे येते. इकडे बरोबर साक्षी, चैतन्य म्हणजे सायली, चैतन्य आणि अर्जुन या तिघांनी खूप मोठा डाव रचलेला असतो. प्रिया एंटर केल्यावरती एकमेकांना फोन करून तिघजण अलर्ट होतात. आता प्रियाचा सगळा व्हिडिओ बनवण्यासाठी अर्जुन आणि सायली हे दोघं सज्ज असतात, तर चैतन्य प्रियाकडून माहिती काढून घेण्यासाठी सज्ज असतो. प्रिया दबक्या पावलांनी येते. दबक्या पावलांनी प्रिया आल्यावरती आता मात्र प्रिया इकडे तिकडे पाहते, माझ्याबद्दल काय पुरावा आहे हे सगळं तिला जाणून घ्यायचं असतं. त्याच वेळेला चैतन्य येतो आणि तन्वी तू इकडे आलीस ना, तुझ्याबद्दलचं खूप मोठं सिक्रेट आता मी रविराजांना सांगणार. असं म्हटल्यावरती प्रियाच्या पायाखालची जमीन हादरते. चैतन्य, अरे काय बोलतोयस तू, माझ्याबद्दलचं सिक्रेट? यावरती चैतन्य म्हणतो, मी हवेत नाही गोळ्या करत आहे, माझ्याकडे पुरावा आहे, पुरावा. यावरती प्रिया म्हणते, काय तुझ्याकडे पुरावा? आता अर्जुन सायलीचं शूटिंग चालू असतं. प्रिया नक्की काय बोलणार, काय सांगणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असतं. चैतन्य म्हणतो, हो पुरावा, आणि तो पुरावा मी डायरेक्ट रविराज सरांना देणार, कारण आता तुला माहिती आहे ना रविराज सर आमच्या बाजूने आहेत. रविराज सर आमच्यावरती कोणतंही बालंट येऊ नये यासाठी प्रयत्न करतायत. रविराज सरांचा आमच्यावरती पुन्हा विश्वास बसलाय, त्यामुळे जर का तुझं सिक्रेट रविराज सरांपर्यंत पोहोचायला नको असेल तर तू मला साक्षीचं सिक्रेट सांग. प्रिया म्हणते, काय साक्षीचं सिक्रेट, काय सिक्रेट? यावरती चैतन्य म्हणतो, तुला सगळं माहिती आहे, ती मला अडकवती आहे, बरोबर आहे ना, मग तू मला तिचं सिक्रेट सांग जेणेकरून मी तुझा पुरावा तुला देऊन टाकेन. यावरती प्रिया म्हणते, अरे पण माझ्याबद्दल तुला कळलंय तरी काय? चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तुला नाही ना सांगायचंय तर मग मी हे सत्य डायरेक्ट रविराजांना सांगतो. आता मात्र प्रिया अजूनच गडबडते. प्रिया म्हणते, चैतन्य काय बडबडतोयस तू, काय सांगणार आहेस? चैतन्य म्हणतो, बिलकुल मी सांगणार नाहीये काय आहे ते, तू मला खरं खरं सांग. यावरती मग मात्र प्रिया बोलते की हो मला माहिती आहे साक्षीचं सिक्रेट, साक्षीने तुला अडकवलंय. यावरती चैतन्य म्हणतो, त्याबद्दलचा तू पुरावा आणून दे, मग मी तुला हा पुरावा देतो. यावरती प्रिया म्हणते, ठीक आहे मी तुला पुरावा आणून देईन, पण त्या बदल्यात तू मला पुरावा दे. यावर चैतन्य म्हणतो, डील.
तू एका हाताने पुरावा दे, मी एका हाताने पुरावा देणार, असं म्हणत चैतन्य, अर्जुन, सायली यांनी प्रियाला अचूक अडकवलेलं असतं. प्रिया बरोबर चैतन्याच्या जाळ्यात अडकलेली असते आणि या सगळ्यामध्ये प्रियाचं सगळं गुपित आता समोर येणार असतं. प्रियाचंच नाही तर साक्षीचं पण गुपित समोर येणार असतं. साक्षी चैतन्याला अडकवते आणि साक्षीने चैतन्यविरुद्ध डाव रचलाय. जशी अर्जुनची सनद परत मिळाली तशी चैतन्याची सनद परत मिळवण्यासाठी हा प्लॅन वर्कआउट होणार का? साक्षी खुनी आहे हे सत्य प्रिया सांगणार का? आणि मग मात्र मालिके पाहायला अधिकच रंजक होणार आहे.